आणि आमचं लग्न असं घाबरून घुबरून मंदिरात कोणी बघतो की नाही बघतोय असं ॲडव्हेंचरस होतं. सो ती एक वेगळीच फिलिंग होती आणि आत्ताची जी फिलिंग आहे या लोकांची ती एक वेगळी फिलिंग आहे.
म्हणजे जेव्हा केव्हा सायली प्रेमात पडेल अर्जुनच्या तेव्हा तिला वाटणारच, कारण ती तशी घरेलू मुलगी आहे.
इतके नखरे करून, इतके राग राग करून शेवटी अर्जुन प्रेमात पडल्या प्रेमात पडला सायलीच्या.
खूप भारी, खूप छान, एकदम स्लो क्लॅपिंग.
बरं, हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सेटवर आहे आणि मुक्ता सागरचं लग्न आहे आणि या लग्नात दोन खास माणसं आलेली आहेत आणि एक क्यूट जोडपं, तेच क्यूट जोडपं आहे म्हणजे सायली आणि अर्जुन इथे आलेले आहेत. इथे येऊन कसं वाटतंय तुम्हाला?
मजा करतोय आम्ही, छान वाटतंय.
मज्जा मज्जा, इट्स मज्जा. आम्ही मज्जा मज्जा करतोय इथे.
इट्स मज्जा, आम्ही पण मज्जा मज्जा.
हा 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 लग्न.
<laughs>
बरं, जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा आत्ता हे लग्न चालू असताना सायली अर्जुनचं लग्न आठवतंय का अमित?
हो, म्हणजे आमचं लग्न ज्या पद्धतीत झालं आणि इथे ज्या लग्न चालू आहे, मस्त तामझाम चालू आहे, मस्त एकदम खुशी खुशीमध्ये. आणि आमचं लग्न असं घाबरून घुबरून मंदिरात कोणी बघतो की नाही बघतोय असं ॲडव्हेंचरस होतं. सो ती एक वेगळीच फिलिंग होती आणि आत्ताची जी फिलिंग आहे या लोकांची ती एक वेगळी फिलिंग आहे. सो मस्त आहे, चाललंय.
बरं, सायली अर्जुनला असं लग्न करायला आवडेल का? म्हणजे प्रेक्षकांना तर पाहायला असं लग्न आवडेलच.
आमचं लग्नही विधिवतच झालंय ॲक्च्युली, फक्त फॅमिली मेंबर्स नव्हते. सो नक्कीच सायली अर्जुनला म्हणजे जेव्हा केव्हा सायली प्रेमात पडेल अर्जुनच्या तेव्हा तिला वाटणारच, कारण ती तशी घरेलू मुलगी आहे. आणि पण त्यासाठी तुम्हाला जवळजवळ हजार एपिसोड वाट बघावी लागेल.
बरं, अर्जुन कधी मनातला सांगणार आहेस? म्हणजे प्रेक्षक वाट बघतात, थकले प्रेक्षक.
लवकरच सांगेन. ती एकदा ना योग्य वेळ आणि ती योग्य वेळ अजून आलेली नाही आहे. ती योग्य वेळ आली, एकदा एकदा मधुभाऊ बाहेर आले की आणि आमचं कॉन्ट्रॅक्ट पार पडलं की मग विचार करू.
बरं, आता तू प्रेमात पडलाच आहेस, तर आता सायलीसाठी जर उखाणा घ्यायचा असेल तर उखाणा घेशील?
सायलीसाठी उखाणा. ओके. इतके नखरे करून, इतकं राग राग करून शेवटी अर्जुन शेवटी अर्जुन प्रेमात पडला सायलीच्या. इतके नखरे करून, इतके राग राग करून शेवटी अर्जुन प्रेमात पडल्या प्रेमात पडला सायलीच्या. अम, आता तूच सांग काय असेल पुढे माझ्या शायरीच्या.
ओ
<laughs>
<laughs> कसा वाटला तुला उखाणा?
खूप भारी, खूप छान, एकदम स्लो क्लॅपिंग.
बरं, असा असा उखाणा कोणत्या पुस्तकात, कोणत्या डिक्शनरीत कुठेच नाही मिळणार ना?
अर्जुनची एक वेगळी आम्ही एक प्र-, प्रकाशन सोहळा करणार आहोत आम्ही लवकरच, ज्यामध्ये अर्जुनचे उखाणे असं ते एक पुस्तक असणार आहे.
बरं सायली, आता तू उखाणा घे.
मी का ह्यानी घेतला ना,
नाही, आता तू.
नाही, माझ्या उखाणात उखाणा होता ना, आता तूच सांग.
काय असेल पुढे ह्याच्या शायरी शायरीच्या बापरे बापरे, मला जरा हां.
तू नॉर्मल घेऊ शकतो.
हम्म.
रंगात रंग सायली, रंगात रंग, रंगात रंगात रंग गुलाबाचा, रंगात रंग गुलाबाचा. अं,
अर्जुन माझा प्रीतीचा. <laughs> मी
अगदी जुळलंय,
<laughs>
त्याच्यासारखा उखाणा घेतला.
अगदी जुळलंय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.